बघा, गोविंदरावांनी आपली स्वतःची अर्धी मिळकत मोठ्या मुलास दिली. उरलेल्या मिळकतीच्या अर्धा हिस्सा त्यांनी आपल्या लहान्या मुलास दिला. बाकी राहिलेल्या मिळकतीपैकी एक तृतीयांश हिस्सा त्यांनी आपल्या मुलीस दिला. जर मुलीच्या मिळकतीची किंमत पंधरा हजार पाचशे रुपये आहे तर गोविंदरावांची एकूण मिळकत किती असा प्रश्न विचारला. लक्ष द्या, सोडवायचा कसा सर? लक्ष द्या लेकरांनो, गोविंदरावांची एकूण मिळकत यक्स असा आपण गृहीत धरू. लक्ष द्या, गणिताच्या उत्तराप्रत जायचं कसं लेकरांनो, लक्ष द्या. ही गोविंदरावांची यक्स म्हणजे एकूण मिळकत. ओके, गणित म्हणते गोविंदरावांनी आपली स्वतःची अर्धी मिळकत मोठ्या मुलास दिली. गोविंदरावांची एकूण मिळकत यक्स, यातील अर्धी मिळकत गोविंदरावांनी आपल्या मोठ्या मुलास दिली. म्हणजे याचा अर्थ मोठ्या मुलास मोठ्या मुलास त्यांनी दिलेली मिळकत यक्स छेदस्थानी दोन, यक्सचे अर्धे म्हणजे यक्स छेदस्थानी दोन. लक्ष द्या, या मोठ्या मुलास अर्धी मिळकत देऊन आता गोविंदरावाकडे यक्स छेदस्थानी दोन एवढी मिळकत राहिली. ओके, वाटल्यास इथे लिहितो, मोठ्या मुलास देऊन राहिलेली किंवा बाकी असलेली ही मिळकत यक्स छेद दोन. ओके, गणित म्हणते उरलेल्या मिळकतीच्या अर्धा हिस्सा त्यांनी आपल्या लहान्या मुलास दिला.
उरलेली मिळकत एक यक्स छेद दोन, या मिळकतीच्या अर्धा हिस्सा त्यांनी आपल्या लहान्या मुलास दिला. मग यक्स छेद दोनचा अर्धा हिस्सा किती हो? लक्ष द्या लेकरांनो, यक्स छेद दोनचा अर्धा हिस्सा म्हणून गुणीला एक छेद दोन करा. दोन अपूर्णांक यांचा गुणाकार यक्स गुणीला एक म्हणजे यक्स आणि बेदोनी चार. यक्स छेद दोन या मोठ्या मुलास देऊन उरलेल्या मिळकतीचा अर्धा हिस्सा म्हणजे लहान्या लहान्यास दिलेली मिळकत किती? यक्स छेद चार. यक्स छेद दोनचा अर्धा हिस्सा यक्स छेद चार म्हणजे आता गोविंदरावाकडे यक्स छेद चार एवढी मिळकत बाकी. ओके, लहान्या मुलास लहान्या मुलास देऊन बाकी मिळकत. आता या गोविंदरावाकडे यक्स छेद चार एवढी मिळकत बाकी आहे. गणित काय म्हणते पुढं लक्ष द्या. बाकी राहिलेल्या मिळकतीपैकी एक छेद तीन हिस्सा त्यांनी आपल्या मुलीस दिला. बाकी राहिलेली मिळकत यक्स छेद चार, या बाकी राहिलेल्या मिळकतीपैकी एक छेद तीन हिस्सा त्यांनी आपल्या मुलीस दिला. बाकी राहिलेली मिळकत यक्स छेद चार आणि या मिळकतीचा एक छेद तीन हिस्सा म्हणून अशा पद्धतीचा गुणाकार लक्ष द्या. यक्स आणि एक हे दोन अपूर्णांक असल्यामुळं अंशांशाचा गुणाकार, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार. ओके, याचा अर्थ त्यांनी आपल्या मुलीस आपल्या मुलीस यक्स छेद बारा एवढी मिळकत दिली. ओके, लक्ष द्या, या यक्स छेद उर्वरित मिळकतीचा एक छेद तीन भाग म्हणजे मुलीस दिलेली मिळकत. ओके, आता पुढं गणित काय म्हणते बघा. जर मुलीच्या मिळकतीची किंमत पंधरा हजार पाचशे रुपये आहे, जर मुलीच्या मिळकतीची किंमत पंधरा हजार पाचशे रुपये आहे तर गोविंदरावांची एकूण मिळकत किती? मुलीच्या वाट्यावर जर का पंधरा हजार पाचशे रुपये आले असतील, मुलींचा गोविंदरावाच्या मुलीचा वाटा हिस्सा वाटा यक्स छेद बारा एवढा आहे. याचा अर्थ यक्स छेद बारा हा हिस्सा म्हणजे जर का पंधरा हजार पाचशे तर गोविंदरावांची यक्स ही मिळकत म्हणजे किती मिळकत? लक्ष द्या लेकरांनो, हे दोन पद परस्परांना भागीला आहेत. यक्स एकटे करा, पंधरा हजार पाचशेकडे जाताना बारा आता गुणीला स्वरूपात मांडावेच लागतात का तर गणितीय दंडक. गणिताची ही आचारसंहिता, गणिताचे हे बारकावे पक्के पाठ करा, लक्ष द्या. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे, पण काय अभ्यास. ओके, हो, भलतंच काही करू नका. बारा शून्य शून्य बारा शून्य शून्य आणि बारा पंच साठ सहा, बारा पंच साठ आणि सहा सहासष्ट, आता सहा बारा एक बारा सहा अठरा. लक्ष द्या, एक लाख शहाऐंशी हजार ही आहे गोविंदरावांची एकूण मिळकत. हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये विविध स्पर्धा परीक्षा देणाऱ्या बांधवांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.